तर friends, good morning, welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, आत्ता मी जस्ट मुलांना सोडून घरी आले. मुलांना नाश्त्यासाठी काय बनवलं हे सगळं मी तुम्हाला दाखवतेच. पण आता आमचं कसं झालंय, मी 7 वाजताच मुलांना सोडायला जाते. मुलांचं 7:20ला स्कूल चालू होते आणि हे पण 7 वाजताच जातात. आता मुलांचा परेड आहे ना, मुलांची कसम परेड आहे ना, 24 तारखेला आहे. मग त्यामुळे यांना सुद्धा लवकर जावं लागते. 7 ते 12 काहीतरी परेडचं टायमिंग असते यांचं, त्यामुळे हे पण लवकर जातात. सगळीच आम्ही 7 वाजता बाहेर पडतो, त्यामुळे खूप गडबड होते सकाळची. तर मुलांचं स्कूल सुटते 11:30 वाजता, तर त्याच्या आधी आम्ही एक 10-15 मिनिट मुलांना आणायला जातोय. आणि आता मध्ये सुट्ट्या होत्या मुलांना 10 दिवस, त्यानंतर आता परीक्षा चालू झाली. स्कूलला गेली तर सुट्ट्या, त्याच्यानंतर आज स्कूल आहे हाफ डे, परत आज 11:15 येणार, उद्या सुट्टी आहे, परवा परत हाफ डे, परत सुट्टी आहे, लगेच दिवाळी. मी ब्लाऊज झाल्यानंतर 2 दिवस विश्रांती घेतली खूप. नंतर आता लगेच दिवाळीची मला किती जणींनी विचारलं की शिवून देतेस का म्हणून, मी नाही म्हणून सांगितलं. म्हटलं मला वेळच नाही, कारण फराळ पण बनवायचा आहे आणि मुलांना पण सुट्टी आहेत, मग त्यामुळे वेळ भेटतच नाही. माझे खूप शिवायचे आहेत ड्रेस शिवण्यासाठी मी किती मटेरियल आणून ठेवलेत ते पण शिवायचे आहेत, तर ते सगळं करेनच. आता तुमच्यासोबत बोलत बोलत थोडंसं अनार सुद्धा खाऊन घेते, कारण मी अजून नाश्ता वगैरे काही केला नाही. जवळच्या मैत्रिणींचे घेते आणि आमचे घेत नाही, म्हणून मग मला घ्यावंच लागतंय. जाऊ दे, आता कमी करून टाकेन मी. बघू शकता इथे माझी ही मैत्रीण, 3 मुलं आहेत, स्कूटीवरून बिचारी एकटी जाते सोडायला मुलांना. सकाळी मुलांच्या टिफिनसाठी साबुदाणा बनवला होता, त्याच्यानंतर डॉलीमध्ये ओरिओ बिस्किट पण घेऊन जाणार टिफिनमधून. मग 2 ओरिओ बिस्किट दिले, 2 खायला दिले. त्याच्यानंतर टिफिनमधून थोडा थोडासा साबुदाणा दिला, यांना थोडासा नाश्त्यासाठी साबुदाणा दिला. गरम पाण्याने माझ्या दिवसाची सुरुवात होते. 9:30 वाजताच मग काहीतरी खायचं, तेव्हाच भूक लागते. जाऊ दे, चला आता मी घरदार सगळं आवरून घेते स्वच्छ.
एक साईडला इथं साबुदाणा करून ठेवला होता आणि एक साईडला इथं अनारसुद्धा सोलायला घेतलं होतं, कारण नीरज म्हटला मी बाकी काही खाणार नाही, फक्त अनार खाणार. मग सकाळी 6 ते 7पर्यंत जी माझी गडबड उडते ती मी तुम्हाला इथे दाखवत आहे.
एक खाते दे आणि फोडून.
पूर्ण ते टिफिन मध्ये एवढं चांगलं नसतंय.
चारच निघली त्याच्यात.
नाहीस हायो, तू एक खाल्लंस ना, दूध पी.
चार.
माझं डॉल्या डॉली इकडे बघ, अजून तयार व्हायचंय.
फ्रेंड्स, आता मी बाहेर चालली, थोडंसं फिरून येते. खूप दिवस झालं बाहेर जायलाच नाही फिरायला. 6 वाजलेले आहेत, 1 तास फिरून येते. ए ये नीरज. आम्ही आता इकडेच राहायला आलो. मी दिसून आली आता. बाई, सगळं म्हणून 7-8 महिने आपल्या हातात आहेत. तुम्ही जाणार, आम्ही जाणार, झालं आता. तर आता मी घरी आलोय आणि आता सगळं आता घरातलं बघू शकता, इथे पसारा वगैरे असं पोराने टाकलेलं आहे. ट्युशनवरून आली ना दोघं पण, सगळं असं काढून वगैरे फेकलेलं आहे. आता हे सगळं आवरते आणि मग स्वयंपाक करते. तर आता दिवाबत्ती करून घेते आधी. 7 वाजलेले आहेत, 1 तास बरोबर फिरून आलो घरी आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक. तर आता पटकन आवरून घेते. मुलं बाहेर खेळतायत, ट्युशनवरून आली, थोडंसं दूध वगैरे पिलं आणि आता बाहेर खेळतायत मुलं.